आज आपण बोलणार आहोत एका अशा कराबद्दल जो थेट अमेरिका भारतावर लावतो आहे आणि आपले उद्योग, रोजगार आणि देशाचं अर्थतंत्र हादरतो. नमस्कार मंडळी, आमच्या नवीन चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पण हा टॅरिफ कर म्हणजे नक्की काय आहे ते जाणून घेऊया. सरळ भाषेत म्हटलं तर परदेशातून भारतात येणाऱ्या वस्तूवर सरकार जो टॅक्स लावतो तो म्हणजे टॅरिफ. एक उदाहरण घेऊया. जर अमेरिकेतून मोबाईल मागवला आणि त्यावर 20% टॅरिफ आहे, तर तो मोबाईल आपल्याला 20%नी महाग मिळतो. जर त्याची किंमत 1 लाख रुपये असेल तर भारतात आल्यावर आपल्याला 1,20,000 रुपये त्याच्यासाठी मोजावे लागणार आहे. हे एक प्रकारची सीमेवरची सर्जिकल स्ट्राईक आहे, पण ते कराच्या रूपात आहे. मग टॅरिफ का लावतात? परदेशी माल महाग करून देशातल्या उत्पादकांना फायदा करून देणे आणि सरकारचा खजिना भरवणे. कधी कधी एखाद्या देशाला झुकवण्यासाठी पण राजकीय दबाव. पण काही लोक यांचे फायदे पण सांगतात. ते कसे? कधी कधी टॅरिफ कर देशासाठी शक्तीचा बॉम्ब ठरतो. उदाहरण, भारताने जर चीनी वस्तूवर टॅरिफ लावलं तर आपले स्वदेशी ब्रँड चालू शकतात. मेक इन इंडियाला पण गती मिळते. शेतकरी, उद्योगपती दोघांना पण फायदा होतो. थेट उदाहरण, अमेरिका वर्सेस भारत. अमेरिकेनं भारताच्या ॲल्युमिनियमवर टॅरिफ लावला. भारतही गप्प बसला नाही. भारताने वस्तूवर टॅरिफ लावला. हे म्हणजे ट्रेड वॉर, एक प्रकारची आर्थिक कुस्ती. टॅरिफ कर म्हणजे एक प्रकारची तलवार आहे. सावधानीपणे वापरली तर देश वाचतो, नाहीतर हात कापतो. Maharashtra Roar, आपल्या महाराष्ट्राचा आवाज. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि रोर करा.